नमस्कार, मी भरत विठ्ठल अवताडे,
समोर बोलता. या पत्रकार परिषद.
तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण की येत्या सोळा तारखेला दहिगाव उपसा सिंचन योजना बंद पडलेली आहे, पाईप जाळलेले आहेत. या कारणासाठी आम्ही अर्जुननगर फाटा येथे सकाळी दहा वाजता पत्र मोठं जनआंदोलन उभा केलं आहे आणि त्या आंदोलनात सर्वजण सहभागी होण्यासाठी सर्वांना आम्ही आव्हान करण्यासाठी पत्रकार परिषद घेतलेली आहे.
रस्ता रोको का आंदोलन?
रास्ता रोको आणि आंदोलन.
कारण काय?
दहिगाव उपसा सिंचन योजना गेल्या सहा महिन्यापासून बंद आहे, कारण ही योजना दोनशे सत्त्याऐंशी किलोमीटरची, त्यातली छप्पन किलोमीटर योजना पूर्ण झाली. बाकी स्था सत्तांतर झाल्यानंतर, इथले आमदार बदलल्यानंतर ही योजना बंद पडली. ती बंद का पडली? आम्ही वेळोवेळी पाटबंधारे खा पाटबंधारे खात्याला जाऊन भेटलो आहे, पत्रव्यवहार केला आहे, पण त्यांनी अद्यापही चालू केलेलं नाही. ते का चालू केलं नाही, का बंद आहे, हा जाब विचारण्यासाठी आम्ही हे आंदोलन घेतलेलं आहे.
भाऊ, अं, आपण अं, जे आता पाईप जळीत कांड प्रकरण झालेलं आहे, यामध्ये वारंवार अं, आमदारांचं आपण नाव घेत आहे, त्यामध्ये म्हणजे आपले समर्थक असतील किंवा आपल्याकडून काही प्रमाणात त्या तशा प्रकारे नाव घेतलं गेलेलं आहे, म्हणजे कुठल्या बेसवर आपण हे आरोप करताय?
नाही, आम्ही नाव अजून घेतलंच नाही. आम्ही काय केलं आहे, मेळावे
कारण की आशिष गायकवाडनी तर स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे की हां.
त्यांना तो अनुभव आला आहे, त्यांना तिथं ऑन the spot ते ज्यावेळेस तिथं होते, काम करा काम अडवलं होतं त्यावेळेस कोणी अडवलं, त्यानंतर त्यांनी तो घटनाक्रम सांगितला आहे, त्यामुळं ते डायरेक्ट आरोप करतायत. तसं मी कुठं घटनाक्रम बघितलेला नाही. आम्ही पोलिसांवर प्रेशर आणणारे, आम्ही परत आता भेटणार आहे की बाबा ही कोणी पाईप जळले का जाळले, ह्याचा उलगडा ह्या करमाळा तालुक्याच्या जनतेला मिळाला पाहिजे आणि त्याचं उत्तर जनतेला मिळालं पाहिजे.
भाऊ, तुम्ही आता म्हणताय की हा उलगडा झाला पाहिजे.
हं.
एक तुम्ही अ, जनतेचं प्रतिनिधित्व करताय, म्हणजे ते एका पक्षाच्या मा माध्यमातून, त्यामुळं ह्या अशी मागणी करणं रास्त आहे.
हं.
परंतु जो जो संबंधित ठेकेदार आहे त्या ठेकेदारानंच अद्यापपर्यंत त्याची भूमिका समोर येऊन स्पष्ट केलेली नाही.
नाही, ठेकेदार समोर येतोय ना, ठेकेदार काम चालू करा येतोय, वेळोवेळी काम अडवलं जाते.
नाही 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 जळीत पाईप जी कांड झालेला आहे त्या संदर्भात दु दुसऱ्या वेळेसही झालेला आहे, तो अद्यापपर्यंत समोर आलेला नाही.
ठेकेदारनेच येऊन तिथं न- गुन्हा दाखल केलेला आहे. ठेकेदार आल आलेला होता, ठेकेदारच्या लोकांनीच गुन्हा दाखल केलेला आहे. ठेकेदार समोर येतोय, कोण म्हणतं ठेकेदार येत नाही, तो येतो आहे.
अ, जे पाटील गटाचे प्रवक्ते आहेत सुनील तळेकर यांनी सुद्धा सांगितलं की जे काय आताचे आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत, त्या म्हणजे आता हे एवढं जळीत पाय पाईपाचं जळीत कांड होतं आहे, त्या संदर्भात सुद्धा विद्यमान आमदाराकडे साधा ठेकेदाराने आलेला सुद्धा नाही किंवा त्या संदर्भात कुठे तक्रार किंवा कुठलेही म्हणजे भाष्य केलेलं नाही.
हं.
परंतु अ, शिंदे समर्थकच या संदर्भात कुठेतरी हे करतायत.
जर तो ठेकेदार येत नसेल म्हणूनच आम्ही आंदोलन हे उभा केलेलं आहे, रास्ता रोको केलेला आहे की आम्ही प्रशासनाला धारेवर धरतोय. प्रशासन त्या ठेकेदारावर कारवाई करेल काम नाही केलं तर, आणि ते काम पूर्ण करून घेईल. आमचं फक्त काम पूर्ण व्हावा एवढीच अपेक्षा आहे.
अ, पाईप हे सुरक्षित ठिकाणी ठेवावे तर अशा अशा काही नियमावली आहे किंवा जागा भाड्याने घेऊन त्या ठिकाणी ती पाईप ठेवले पाहिजेत, अशाही प्रकारचं कुठंतरी अ, प्रवक्त्यांनी अ, पाटील गटाच्या प्रवक्त्यांनी सांगितलं, परंतु ह्या कुठंच नियमावलीत कुठंच म्हणजे फॉलो केलेलं नाही त्या आणि त्या त्यामुळेच कुठेतरी असे प्रकार होत आहेत. मग आपण जसं ह्या सर्व मागण्या करत आहात त्याच अनुषंगाने ठेकेदारावर सुद्धा दोषी धरावं याची मागणी.
आ- अगदी बरोबर आहे, ते पाईपा सुरक्षित ठेवायला पाहिजे, पण हे सत्तांतर होईल किंवा हे पाईपलाईनीचं काम बंद पडेल, त्यांना जसं जसं पाहिजे. आता ही जर तुम्ही एका ठिकाणी जर ह्याचा आरडी केला तर त्याला डबल खर्च येतो तिथून उचलून त्या टाकण्यासाठी. मग त्यांनी चालू कामामध्ये जिथं जिथं पाईप आवश्यक असते अशा ठिकाणी त्यांनी पाईप टाकलेत, असं काही कुठेही टाकलेत असंही म्हणता येणार नाही, कारण जी लाईन चालू आहे त्या लाईनवरतीच ते पाईप टाकलेले आहेत.
अ, जे पाईप आपण अ, बंदिस्त अ, नलिकेतून पाण्याचा विषय घेत आहे, त्या त्याचा आपल्या गावाला म्हणा किंवा आपल्या भागाला कशा प्रकारे फायदा होणार आहे?
आमच्या पूर्व भागाची इतकी दैनंदिन अवस्था आहे काय, आज जर तुमच्या माध्यमातून मला वाटतं तुम्ही जर बरोबर आला, आज ह्या देवळालीपासून सरबडो असेल, कोंडेज असेल, वरकटणे असतील, निंबोर असेल, हिसरा असेल, फिसरा असेल, तुम्हाला सांगतो आमची जर पिकं तुम्ही येऊन बघितली, सेलगाव असेल, तर अतिशय तुम्हाला सांगतो बिकट अवस्था झाली. ही योजना जर तुम्हाला सांगतो बंदी नलिकेद्वारे जर चालू झाली तरच आम्हाला कुठंतरी पूर्व भागाला सुखासमाधानाचे आणि शेतकऱ्याचे दिवस येतील, नाहीतर आमच्या पिढ्यानपिढ्या बरबाद होत चाललेत. शेतकरी आता कुठंतरी उठून बसायला लागला होता, त्याच्या मा-, मानव बुकी घातल्यासारखं हे काम झालेलं आहे.
अ, बंदिस्त पाईपलाईन आणि अ, जे ओपन चारी आहे, मोकळी चारी आहे, मोकळ्या चारीद्वारे पर्क्युलेशन होईल आणि बंदिस्त त- जे पाईपलाईन आहे त्या त्याद्वारे कुठेतरी संबंधित अ, इतर इतरांना इतर शेतकऱ्यांना फायदा होणार नाही, अशाही प्रकारची पाटील गटाकडून भूमिका मांडली जाते.
हं. बरोबर आहे. आता ही जर ही जर भूमिका असेल तर तुमचं क्षेत्र जेवढं आहे तेवढ्याच क्षेत्राला ते पाणी मिळेल आणि तेवढ्याला पर्क्युलेशन मिळेल. मग आमचं जी वाढीव केलेलं आहे, फिसरे असेल, खाली सालसा असेल, साडा असेल, जे काही भाग आहे तो जर तुम्हाला सांगतो हा वाढीव केला आहे, मग आम्हाला पाणी मिळणारच नाही, मग आम्ही कुठनं पाणी आणायचं? आणि दुसरं गोष्ट, ज्यावेळेस विद्यमान आमदार नारायणआबा पाटील आमदार होते त्यावेळी दोन हजार सतराला बंद नलिकेद्वारे हा शासनाने जी आर काढलेला आहे. त्यावेळेस आबांनी भूमिका मांडायला पाहिजे होती की करमाळा तालुका वगळून हा जी आर तुम्ही काढा, नंबर एक. नंबर दोन, नसेल तर तुम्हाला सांगतो आता आबांनी दोन हजार सतराचा जी आर करमाळा तालुक्यासाठी बदलून आणावा आणि ओपनपणे पाणी द्यावा आणि आमच्या पोटचाऱ्या पूर्ण करून आम्हाला पाणी द्यावा, एवढीच मागणी आहे, आमचं काहीच मत नाही. तुम्ही हा जर जी आर बदलून आणला तर तुम्ही आत्ता नळ्या काढून फेका, आमचं काहीच म्हणणं नाही.
मग आत- अद्यापपर्यंत म्हणजे गुन्हा दाखल झालेला आहे का नाही ते जळीत पाईप प्रकरण?
हो, दोन्ही वेळा गुन्हा दाखल झालेला आहे.
मग आता आपलं आंदोलन कशा संदर्भात आहे?
आम आंदोलन हे काम का थांबलंय? हे काम पूर्ण झालं पाहिजे. आम्हाला हे काम पूर्ण व्हायला किमान एक वर्ष लागेल. या वर्षी पाणी आलं नाही, पुढच्या वर्षी तरी आम्हाला पाणी यावं म्हणून आम्ही आंदोलन करतोय. तर तमाम ही पूर्व भागाचा प्रश्न नाही, तमाम पूर्ण करमाळा तालुक्याचा प्रश्न आहे. तर सर्वांना जे राष्ट्रवादीवर प्रेम करतात, जे संजय मामा प्रेम करतात, अशा सर्वांना मी आव्हान करतोय की आपण या आंदोलनाला सकाळी नऊ वाजता बरोबर अर्जुन नगर फाटा येथे उपस्थित राहावे.
अं, आपल्या ह्या संपूर्ण आंदोलनाला म्हणजे इतरही कुठल्या संघटनाने पाठिंबा दिलेला आहे काय?
होय, मग आम्हाला भाजपने पाठिंबा दिला आहे, शिवसेनेने पाठिंबा दिला आहे. दशरथांना कांबळेचा सुद्धा मला फोन आलेला होता, तेही उपस्थित राहणार आहेत. तसेच प्रहारचा पाठिंबा आम्हाला मिळाला आहे, मनसेचा पाठिंबा आम्हाला मिळाला आहे. तरी सर्व पक्षीय म्हणलं तरी आम्हाला पाठिंबा मिळाला आहे आणि हे आंदोलन आम्ही चांगल्या प्रकारे करू.
भाऊ, अं, गेल्या काही अं, वर्षांपूर्वी आपण आम आमदार नारायणआबा पाटील यांच्या गटाचंच काम करत होता. अं, काय सांगाल की बाबा त्यावेळेस म्हणजे त्या गटातून आपण ह्या ठिकाणी आलेला आहात आणि तो कार्यकाळ कोणता होता, म्हणजे तुम्ही तो गट सोडलेला?
मी ज्यावेळी आबांबरोबर काम करत होतो त्यावेळेस अशा पद्धती नव्हत्या, आडवाआडवी नव्हती किंवा कुठल्याच कामाला व्यत्यय आणला जात नव्हता. त्यावेळेस आबाचं वैयक्तिक नेतृत्व होतं, आबा स्वतः निर्णय घेत होते, म्हणून आम्हाला आबाची भूमिका पटत होती. पण ती भूमिका बाजूला जाऊन तिथं ढवळाढवळ व्हायला लागली, त्यावेळेस आम्हाला वाटलं की ही काय भूमिका बरोबर नाही, म्हणून आम्ही बाहेर पडलो.
अं, कोणत्या साली आपण बाहेर पडला?
आम्ही एकोणीसलाच मतदानाच्या अगोदरच.
कारण की दोन हजार सतराचा जी आर आहे, त्या अनुषंगाने अं, त्यावेळेस म्हणजे आपण हीच हीच हा, मग नाही त्या हे आता जसं तुम्ही पाईपाचं सांगितलं त्या अनुषंगानेच अं, आपण आपण ह्याविषयी चर्चा केली तो का बंदिस्त पाईपद्वारेच पाणी यावं किंवा पर्क्युलेशन होईल किंवा ओपन चारी राहावी म्हणून.
हो, मी मी आबांबरोबरच होतो. हां, नाही नाही, हे धोरणच होतं ना, आबाचंही धोरण होतं ना की लाभ क्षेत्रात साडे दहा हजार हेक्टर क्षेत्र येतंय, हे आपण क्षेत्र वाढवायचं, हे आबाचं सुद्धा संकल्पना होती ना त्यावेळी. जी बंदिस्त पाईपलाईन ज्यावेळेस निघाली त्यावेळेस हे आबाची सुद्धा संकल्पना होती, पण ती संकल्पना का आता अंमलात येत येत नाही ह्याचं उत्तर आम्हाला पाहिजे.
भाऊ.